नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. तर ही व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा पा आपला पाठ असणार आहे एकसष्टवा. या पाठमध्ये आपण बारा मार्च दोन हजार चोवीसच्या ज्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी आहेत त्या सर्व कव्हर केल्या आहेत. पहिला प्रश्न आहे, डी आर डी ओने स्वदेशी बनावटीच्या कोणत्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड, अग्नि पाच. अग्नि पाच या क्षेपणास्त्राची डी आर डी ओने यशस्वी चाचणी घेतली आहे. कोणत्या ठिकाणाहून घेतली आहे? तर बघा ओडिसा राज्याच्या ओडिसा राज्याच्या किनारपट्टीवरील doctor A P J Abdul Kalam बेटावरून या अग्नि पाच या क्षेपणास्त्राची डी आर डी ओने चाचणी घेतली आहे. प्रश्न आहे अग्नि क्षेपणास्त्र, तर अग्नि अग्नि क्षेपणास्त्र पाच याची मारक क्षमता किती आहे? तर बघा पाच हजार किलोमीटर, पाच हजार किलोमीटर एवढी याची मारक क्षमता आहे. उंची किती आहे? तर एक पॉईंट पंच्याहत्तर मीटर, एक पॉईंट पंच्याहत्तर मीटर एवढी त्याची उंची आहे. वजन आहे पन्नास हजार किलोग्रॅम, पन्नास हजार किलोग्रॅम एवढे या अग्निपाच क्षेपणास्त्राचे वजन आहे. डी आर डी ओने विकसित केले आहे. तर आता डी आर डी ओची माहिती पाहूया. डी आर डी ओचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? समीर व्ही कामत हे डी आर डी ओचे सध्याचे अध्यक्ष आहेत. स्थापना झाली होती एकोणीसशे अठ्ठावन्न साली, एकोणीसशे अठ्ठावन्न साली डी आर डी ओची स्थापना झाली होती. डी आर डी ओचा फुल फॉर्म आहे संरक्षण संशोधन आणि विकास संस्था. संरक्षण संशोधन आणि विकास संस्था असा याचा फुल फॉर्म आहे. आणि एक यामध्ये महत्त्वाचा पॉईंट आहे, भारत आता बघा M I R V, M I R V म्हणजेच फुल फॉर्म आहे multiple independently targetable re entry vehicle हे तंत्रज्ञान बाळगणाऱ्या देशांच्या यादीत आता भारताचा समावेश झाला आहे. कोणते तंत्रज्ञान? तर पुन्हा एकदा सांगतो, एम I R V याचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो. तर फुल फॉर्म आहे बघा multiple independently targetable re entry vehicle तंत्रज्ञान असा याचा फुल फॉर्म आहे. आणि हे बाळगणाऱ्या देशांच्या यादीत आता भारताचा देखील समावेश झाला आहे. दुसरा प्रश्न आहे, नुकतंच राजीनामा देणारे मनोहरलाल खट्टर कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते? योग्य उत्तर आहे पर्याय क, हरियाणा. हरियाणा राज्याचे हे मनोहरलाल खट्टर मुख्यमंत्री होते बघा. त्यांनी आता राजीनामा दिला आहे. त्यांचा पक्ष, त्यांचा संबंध कोणत्या पक्षाशी आहे? तर B J P, B J P या पक्षाशी त्यांचा संबंध आहे आणि यांनी आता हरियाणा राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आहे.
पुढचा तिसरा प्रश्न आहे, संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीसचे विजेतेपद खालीलपैकी कोणी पटकावले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड, सर्व्हिसेस यांनी संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीसचे विजेतेपद हे पटकावले आहे. आवृत्ती कितवी होती? तर सत्याहत्तरावी, सत्याहत्तरावी आवृत्ती होती. सर्व्हिसेसचे हे कितवे विजेतेपद आहे? तर सातवे, सातवे विजेतेपद आहे. सर्वाधिक संतोष ट्रॉफी विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर पश्चिम बंगाल यांनी सर्वाधिक वेळा संतोष ट्रॉफी दोन हजार संतोष ट्रॉफीचे विजेतेपद पटकावले आहे. किती वेळा? तर बत्तीस वेळा यांनी ते पटकावले आहे. सर्व्हिसेसने आता सातवे पटकावले आहे. पहिली आवृत्ती कोणत्या वर्षी पार पडली होती? तर एकोणीसशे एक्केचाळीस बेचाळीस, एकोणीसशे एकोण एक्केचाळीस ते बेचाळीस या वर्षी बघा पहिली आवृत्ती पार पडली होती. कोणत्या ठिकाणी? तर बघा कोलकाता, कोलकाता या ठिकाणी पार पडली होती. विजेता होता बघा बंगाल, बंगाल हा विजेता होता आणि उपविजेता होता दिल्ली. त्यानंतर दोन हजार बावीस तेवीसची आवृत्ती कोणत्या ठिकाणी पार पडली? तर रियाद, रियाद या ठिकाणी दोन हजार बावीस तेवीसची आवृत्ती ही पार पडली. त्यामध्ये विजेता कोण होता? तर कर्नाटक हा विजेता होता आणि उपविजेता होता मेघालय. आणि दोन हजार चोवीसची आवृत्ती आता कोठे पार पडली? तर युपिया, युपिया या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले होते आणि यामध्ये सर्व्हिसेसने विजय मिळवला आहे. आणि उपविजेता कोण आहे? तर गोवा, गोवा हा बघा उपविजेता आहे. याचा संबंध कोणत्या कशाशी आहे? संतोष ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बघा फुटबॉल. प्रश्न भरपूर वेळा विचारला जातो, संतोष ट्रॉफीचा संबंध कोणत्या खेळाशी आहे? तर बघा फुटबॉल या खेळाशी त्याचा संबंध आहे. चौथा प्रश्न आहे, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ, किशोर मकवाना. किशोर मकवाना यांची राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाच्या सदस्यपदी कोणाची निवड झाली आहे? तर आशा लकरा यांची राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाच्या सदस्यपदी निवड झाली आहे. त्यानंतर देशाच्या लोकपालपदी कोणाची निवड झाली आहे? अजय खानविलकर यांची देशाच्या लोकपालपदी निवड झाली आहे. आणि अरविंद पनगारिया, तर अनवीर अरविंद पनगारिया यांची सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी अरविंद पनगारिया यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे पाचवा, हरियाणा राज्यातील द्वारका एक्सप्रेसवेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? योग्य उत्तर आहे पर्याय अ, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हरियाणा राज्यातील द्वारका एक्सप्रेसवेचे उद्घाटन करण्यात आले आहे. मनोहरलाल बघा खट्टर हे हरियाणा राज्याचे मुख्यमंत्री होते, परंतु आता त्यांनी राजीनामा दिला आहे. अमित शहा भारताचे गृहमंत्री आहेत. नितीन गडकरी हे सध्याचे बघा वाहतूक मंत्री आहेत, केंद्रीय वाहतूक मंत्री हे रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी आहेत. उद्घाटन कोणी केले? नरेंद्र मोदी यांनी.
एकूण लांबी किती आहे या द्वारका एक्सप्रेसवेची? तर एकोणतीस के किलोमीटर, एकोणतीस किलोमीटर एवढी त्याची लांबी आहे. सहावा प्रश्न आहे, आसिफा भुट्टो यांना कोणत्या देशाच्या प्रथम महिला म्हणून मान्यता देण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब, पाकिस्तान. आसिफा भुट्टो यांना पाकिस्तान देशाच्या प्रथम महिला म्हणून मान्यता देण्यात आली आहे. तर पाकिस्तानबद्दल ज्या काही सध्याच्या चालू घडामोडी आहेत त्या आपण रिव्हिजन म्हणून पाहूया. तर बघा, पंजाब प्रांताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर बघा मरियम नवाज. पाकिस्तान देशाच्या पंजाब प्रांताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर मरियम रवाज मरियम नवाज. त्यानंतर पाकिस्तानचे पंतप्रधानपदी कोणाची निवड झाली आहे? शाहबाज शरीफ यांची पाकिस्तानच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे. त्यानंतर पाकिस्तान देशाचे पहिले शीख मंत्री कोण बनले आहेत? तर सरदार रमेश सिंग अरोरा. सरदार रमेश सिंग अरोरा हे पहिले शीख मंत्री बनले आहेत. त्यानंतर पाकिस्तान देशाचे राष्ट्रपती कोण बनले आहेत? तर आसिफ अली झरदारी. आसिफ अली झरदारी हे पाकिस्तान देशाचे राष्ट्रपती बनले आहेत. आणि आसिफा भुट्टो यांना बघा पाकिस्तान देशाच्या प्रथम महिला म्हणून मान्यता देण्यात आली आहे. सातवा प्रश्न आहे, कटलास एक्सप्रेस युद्ध सराव दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, सेशेल्स. सेशेल्स या देशामध्ये कटलास एक्सप्रेस युद्ध सराव हा आयोजित करण्यात आला आहे. आठवा प्रश्न आहे, सरकारी दस्तऐवजामध्ये वडिलांच्या आधी आईचे नाव लावण्याचा निर्णय कोणत्या राज्य सरकारने घेतला आहे? तर योग्य उत्तर आहे आपल्या महाराष्ट्राने. बघा, सरकारी दस्तऐवजामध्ये वडिलांच्या आधी आईचे नाव लावण्याचा निर्णय आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने घेतला आहे. आणि महाराष्ट्राने बघा आठ मार्च रोजी बघा चौथे महिला धोरण देखील राबविण्यात आले आहे. नववा प्रश्न आहे, सौदी अरेबिया ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस खालीलपैकी कोणी जिंकली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा, डोळे झाकून उत्तर द्या, पर्याय क, मॅक्स वर्स्टेपेन. हा ग्रँड प्रिक्समध्ये बघा सर्वाधिक ग्रँड प्रिक्स जिंकणार आहे मॅक्स वर्स्टेपेन. तर बहुतेक वेळा उत्तर हे मॅक्स वर्स्टेपेनच असते. तर सौदी अरेबिया ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीसचे विजेते कोण आहेत, कोणी जिंकले आहे? तर मॅक्स वर्स्टेपेन यांनी जिंकले आहे. यांचा बघा सलग हा नववा विजय आहे, ग्रँड प्रिक्सचा सलग नववा विजय आहे. त्यानंतर बहरीन ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस जी काही पार पडली त्यामध्ये कोण ती ग्रँड प्रिक्स कोणी जिंकली होती? तर ती देखील बघा मॅक्स वर्स्टेपेन यांनीच जिंकली होती. आणि दोन हजार चोवीसची पहिली ग्रँड प्रिक्स कोणती होती? तर बहरीन ग्रँड प्रिक्स ही दोन हजार चोवीसची पहिली ग्रँड प्रिक्स होती आणि ही आता दुसरी आहे आणि ती देखील मॅक्स वर्स्टेपेन यांनीच जिंकली आहे. यांचा संबंध कोणत्या देशाशी आहे? तर बेल्जियम, बेल्जियम या देशाशी संबंध आहे.
दहावा प्रश्न आहे, नायब सिंह सैनी नायब सिंह सैनी यांची कोणत्या देशाच्या आपला कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, हरियाणा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी बघा नायब सिंह सैनी नायब सिंह सैनी यांची निवड झाली आहे. कारण काय तर हरियाणा राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री जे काय होते मनोहरलाल खट्टर यांनी राजीनामा दिला मुख्यमंत्रीपदाचा आणि त्या जागी आता नायब सिंह सैनी हे बघा हरियाणा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाली आहे. अकरावा प्रश्न आहे, एन एच पी सीचे अध्यक्ष आणि एम डी म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ, राजेंद्र प्रसाद गोयल यांची एन एच पी सीचे अध्यक्ष आणि एम डी म्हणून निवड करण्यात आली आहे. आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. पर्याय क आहे बघा एस चोकलिंगम. तर एस चोकलिंगम यांची बघा महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाचे अधिकारी महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाचे अधिकारीपदी एस चोकलिंगम यांची निवड झाली आहे. त्यानंतर पर्याय ड आहे अनुराग अग्रवाल. तर अनुराग अग्रवाल यांची बघा भारतीय संसद सुरक्षा प्रमुखपदी भारतीय संसद सुरक्षा प्रमुखपदी अनुराग अग्रवाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पर्याय ब आहे देवेंद्र झांझरिया. तर देवेंद्र झांझरिया यांची बघा भारतीय पॅरा ऑलिम्पिक समितीचे अध्यक्षपदी देवेंद्र झांझरिया यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बारावा प्रश्न आहे, देशातील महिलांमध्ये सर्वाधिक पासपोर्ट प्रवेशाच्या यादीत कोणते राज्य अव्वल स्थानावर आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, केरळ. केरळ हे राज्य देशातील पहिल्या देशातील महिलांमध्ये सर्वाधिक पासपोर्ट प्रवेशाच्या यादीमध्ये अव्वल स्थानावर आहे. तेरावा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय महिला न्यायाधीश दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? योग्य उत्तर आहे पर्याय ड, तेरा मार्च रोजी आंतरराष्ट्रीय महिला न्यायाधीश दिवस हा बघा साजरा करण्यात आला आहे. पर्याय ब आहे दहा मार्च. दहा मार्च रोजी सी I S F स्थापना दिवस सी I S F स्थापना दिवस हा दहा मार्च रोजी साजरा करण्यात आला. सात मार्च रोजी राष्ट्रीय जनऔषधी दिन राष्ट्रीय जनऔषधी दिन हा सात मार्च रोजी साजरा करण्यात आला. आणि आठ मार्च रोजी हा महत्त्वाचा आहे जागतिक महिला दिवस जागतिक महिला दिवस हा बघा आठ मार्च रोजी साजरा करण्यात आला. आणि याच दिवशी महाराष्ट्राने चौथे धोरण महिला धोरण देखील राबविले होते. चौदावा प्रश्न आहे, the conspiracy The conspiracy या पुस्तकाचे लेखक स कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ गोटबाया राजपक्षे. गोटबाया राजपक्षे हे या पुस्तकाचे लेखक आहेत. ते कोण होते? तर बघा श्रीलंका देशाचे माजी राष्ट्रपती होते गोटबाया राजपक्षे. त्यानंतर पर्याय ब आहे मनोज मुकुंद नरवणे. तर यांचे कोणते पुस्तक नुकतेच प्रकाशित झाले आहे? तर फोर स्टार ऑफ डेस्टिनी हे मनोज मुकुंद नरवणे यांचे पुस्तक प्रकाशित झाले आहे. पर्याय ड आहे मनसुख मांडविया. तर मनसुख मांडविया यांचे बघा fertilising the future fertilising the future हे पुस्तक मनसुख मांडविया यांचे प्रकाशित झाले आहे. पर्याय क आहे जया जेटली. तर जया जेटली यांचे inspiration for graphics design from India inspiration for graphics design for India from the India हे पुस्तक जया जेटली यांचे नुकतंच प्रकाशित झालेले आहे. पंधरावा प्रश्न आहे, उत्तर भारतातील पहिले सरकारी होमिओपॅथिक कॉलेज कोठे स्थापन केले जाणार आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क जम्मू आणि काश्मीर. जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये बघा उत्तर भारतातील पहिले सरकारी होमिओपॅथिक कॉलेज हे स्थापन केले जाणार आहे. सोळावा प्रश्न आहे, कोणता दिवस हा संपूर्ण देशभरात हैदराबाद मुक्ती दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ सतरा सप्टेंबर हा दिवस बघा हैदराबाद मुक्ती दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे सोळा महत्त्वाचे करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. मित्रांनो, याची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर टेलिग्रामची मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.